नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता कशा प्रकारे पाऊस राज्यामध्ये चालू आहे. काही ठिकाणी नद्यांना देखील पाणी आलेलं आहे. छोटेसे नदी नाले जे आहेत ते त्यांना पाणी आल्याची स्थिती दिसून आलेली आहे. तुम्ही तर व्हिडिओ पाहतच असाल व हा सध्याचा जो व्हिडिओ चालू आहे ही नांदेडची परिस्थिती आहे. आता राज्यात कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट याच व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज याच चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये दुपारनंतर चांगला जोर वाढतानाच दिसून येत आहे. रात्री देखील राज्यामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला होतानाची परिस्थिती पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात सोलापूर, लातूर, अकलूज, धाराशिव, जत, विजयपूर, सांगली, कोल्हापूर, निपाणी. आता कोल्हापूरमधून भरपूर सारे शेतकऱ्यांनी कमेंट केले, आता त्याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इकडे बेळगाव, गोकाकचा भाग आहे, सांगली, विटा, कराड, सातारा, चिपळूण, वडूज, इकडे पुण्याचा भाग आहे, गोरेगाव, जेजुरी, खोपोली, खेड, तसेच जुन्नरचा कल्याण डोंबिवलीचे देखील काही भाग आहेत, इगतपुरी, वाडा, नाशिक, सिलवास, वलसाड, पुन्हा याही ठिकाणी साक्री, नवापूर, नंदुरबारकडे देखील पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो सावध राहा, काही ठिकाणी मुसळधार व गारपीट देखील होतानाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. इजांचा कडकडाट जास्त आहे. करमाळा, बार्शी, इंदापूर, पेठ, तुळजापूर, सोलापूरकडे, पंढरपूरकडे पावसाची शक्यता आहे. लातूर, उत्तर केज, बीडचा भाग असेल याही ठिकाणी परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर, अहमदपूर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, तसेच इकडे धुळेचा भाग आहे, पारोळाचा, जळगावचा भाग आपल्याला दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे अकोल्याचा भाग आहे, खामगावचा भाग आहे, चिखली, वाशिम, लोणार, हिंगोली, पुसद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, परभणी, तसेच नांदेड, अहमदपूर याही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे पूर्व विदर्भामध्ये गोंदियाचा भाग आहे, नागपूरचा काय भाग असेल, इकडे उमरेड असेल, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, आदिलाबाद याही ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जर अचानक काही बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल.